मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढवलेली आहे आणि आमचे पॅनल प्रमुख आणि सचिन रावतच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी म्हणून एकत्र लढवले आणि आम्हाला जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मत आम्हाला सोसायटी मतदारसंघात पडलेले आहे व्यापाऱ्याचे दोन पण आलं आम्हाला दोनवर ग्रामपंचायत मध्ये आम्ही कुठं चुकलो आणि आम्हाला ते बारकांना निरीक्षण करावं लागेल आणि जरी ते तीन जरी निवडून आले असतील मार्केट कमिटीचा कारभार आम्ही योग्यपणे करू मार्केट कमिटी शेतकरीच्या हिताचे कशा पद्धतीने चालतं याचा योग्य ते या बाजार समितीचा आमचा निवडून आलेला उपयोग करून घेऊन शेतकऱ्याला मदत करण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करू सभापतीचं वगैरे आम्ही अजून काय ठरवलेलं नाही ते मान्य सचिनदादा दादा ना आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून ठरवू स्पेन का प्रीमियम वॉटर विथ ऍड मिनरल क्वालिटी अँड एक्सपर्ट्स इन वॉटर मॅन्युफॅक्चरिंग अवेलेबल इन वन लिटर फाय हंड्रेड एम एल अँड टू हंड्रेड एम एल कॉन्टॅक्ट सेव्हन थ्री एट फाईव्ह फोर सिक्स डबल झिरो थ्री नाईन ऑफिस 6 क्रॉस रोड कमर्शियल कॉम्प्लेक्स जुना पुणे